नमस्कार मंडळी, मी संजय पवार आपल्या दिव्यऊर्जा ज्योतिषीय प्रबोधन ह्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. ओम नमो आदेश. नमस्कार, मी संजय पवार. आपण पाहता दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. जन्मनक्षत्र गोचर कशी फायद्याची ठरते ह्या विषयावरून आजचा हा व्हिडिओ अगदी मोजकी आणि थोडक्यातली मोजकी महत्त्वाची माहिती देण्याचा मी प्रयत्न करतोय. मंडळी, जन्मलग्न कुंडली असू दे, चंद्रकुंडली असू दे, नवमांश कुंडली असू दे, कुठलीही वर्गकुंडली असू द्या, त्यात महत्त्वाचं काय असतं तर फलित. आणि फलित शुभ आहे की अशुभ आहे हेच पाहिलं जातं ना. बाकी तुम्ही कितीही त्या कुंडलीचा ज्योतिषीय कुंडलीतल्या त्या ग्रह नक्षत्रांच्या कार्याचा किंवा त्यांच्या कार्यप्रणालीमधला कितीही तुम्ही अगदी अंशात्मक अभ्यास करा, तुम्हाला लाभतं काय हो? काय बदलू शकतो आपण किंवा कुठल्या गोष्टीला आपण थांबवू शकतो, थोपवू शकतो का? नाही ना. मुद्दा लक्षात येतोय? जन्मलग्न कुंडलीमध्ये आत्ताच्या वर्तमान स्थितीमध्ये जो प्रश्न समोर आलेला आहे किंवा जी समस्या आपल्याला जाणवते त्या समस्येचं उत्तर आपल्याला शुभ किंवा अशुभ या दोनच भागातून अपेक्षित असते की नाही? तर त्या दोन मूळ भागाचा आशय तुमचीच कुंडली तुम्हाला दाखवत असते. ह्याच्यामध्ये जे सरसकटपणा जो थोपलाय ना सगळीकडे, म्हणजे संपूर्ण ज्योतिष कुंडलीमध्ये जे काही ज्या ज्या लोकांनी कुंडलीचं म्हणजे ज्योतिषाबद्दल जे काय लिखाण करून ठेवले त्याच्यामध्ये सरसकटपणा आणलेला आहे. काय तर अमुक एक ग्रह शुभ आणि अमुक एक ग्रह अशुभ, हे प्रत्यक्षामध्ये काहीही त्या पद्धतीने जाणवत नाही.
हे पुन्हा पुन्हा अनुभवास येऊन देखील आपण त्याच्यामधला नेमका बदल लक्षात घेत नाही किंवा लक्षात घेतला गेला नाही. जसं म्हणतात ना, रवी, चंद्र, बुध, गुरु, शुक्र शुभ, मंगळ, शनी, राहू, केतू वगैरे हे अशुभ. हे प्रत्यक्षामध्ये तुम्हाला त्या पद्धतीने ज्या सरसकटपणाने आपण त्यांना जे लेबल लावली शुभ आणि अशुभ ग्रहांची, ती त्या पद्धतीने आपल्यासमोर अनुभवाला येतात का? नाही. म्हणजेच कुठेतरी चुकतंय. अहो, तुमच्याच जन्मनक्षत्राने त्याच्या गोचरीतून तुम्हाला जन्म घेतल्यापासून दर्शवून दिलेला आहे की तुम्हाला आयुष्यभरामध्ये 27 नक्षत्रापैकी आणि 12 ग्रहापैकी कोण कोण अशुभतादायक ठरणारे आहेत, बरोबर ना? पण आपण तिच्याकडे लक्षच दिलं नाही. वास्तविक आपण लक्ष दिलं नाही म्हणण्यापेक्षा ज्या ज्या समुदायाने हा ज्योतिषाचा भाग आपल्याकडे राखून ठेवला होता त्या त्या सगळ्या चमूने ही महत्त्वाची गोष्ट जाणीवपूर्वक दडवून ठेवलेली आहे. जन्मनक्षत्र गोचर पद्धती म्हणजेच ताराचक्र पद्धती, त्याला नवताराचक्र देखील म्हणतात. ही पद्धती आपल्या दैनंदिन जीवनाशी तंतोतंत जुळणारी आहे, तंतोतंत त्याच पद्धतीने अनुभव देणारी आहे. जन्मनक्षत्र गोचर साधी, सहज, सोपी पद्धती आहे. तुम्हाला प्रत्येकाला फक्त एवढंच लक्षात घ्यायचं की मला माझ्या जन्मनक्षत्रानुसार शुभ काय ठरणार आहे आणि अशुभ काय ठरणार आहे. थोडक्यात की कुठल्या नक्षत्रांच्या माध्यमातून मला अशुभतादायक परिस्थिती निर्माण होणार आहे किंवा माझ्या कुठल्याही त्रासाला, अशुभतेला कोण कारणीभूत ठरणार आहे आणि माझ्या आयुष्यात जे काही शुभता घडती आहे त्याला कोण फलदायी ठरणार आहे, हेच जन्मनक्षत्र गोचरीमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पण आम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही आहे किंवा आपल्यासमोर ते आलंच नाही आहे, आणलं नाही आहे, जाणीवपूर्वक ते दडवून ठेवलं, झाकून ठेवलं. कारण जर तुम्हाला तुमच्या जन्मनक्षत्र गोचरीप्रमाणे जर सगळं इत्थंभूत व्यवस्थित सांगितलं तर तुम्ही पुन्हा पुन्हा त्या समुदायाकडे जाणार नाहीत ना.
असो, विषय असा आहे की प्रत्येकानं आपापली जन्मनक्षत्र गोचर समजून घ्या. मला म्हणजे प्रत्येकाने असा विचार करा की मला माझ्या उभ्या आयुष्यामध्ये कोणती कोणती नक्षत्र अशुभ ठरणारी आहेत, तेवढ्याच नक्षत्रांची काळजी घ्या, त्याच नक्षत्रांवरती लक्ष केंद्रित करा. माझ्या इथून एका म्हणजे काही व्हिडिओमध्ये मी स्पष्ट मांडलेलं आहे की केतूच्या नक्षत्रांना कोण कोण अशुभ आहे, शुक्राच्या नक्षत्रांना कोण कोण अशुभ आहे, हे सगळं मी एका व्हिडिओमध्ये सविस्तर मांडलं. तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही त्या व्हिडिओ पाहू शकता. मंडळी, एकच लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये फक्त जी अशुभता येणार आहे त्या अशुभतेला टाळता येत नाही किंवा टाळायचं नाही आहे, तर त्याच अशुभतेला सक्षमपणे सकारात्मक भूमिकेने सामोरे जायचे. तीच सकारात्मक भूमिका आपल्यामध्ये ऑटोमॅटिकली निर्माण होणे म्हणजे व्हावी म्हणून काय करायचंय हे महत्त्वाचं असतं तुमच्या आपल्या ज्योतिषीय कुंडलीशास्त्रामध्ये. आणि ते देखील आजच्या घडीमध्ये आत्ता जी ग्रह नक्षत्र गोचर वर्किंग करतीये त्याच्यातली न्यूनता लक्षात घ्यायची. न्यूनता म्हणता येणार नाही त्याला, तुमच्यासाठी अशुभ ठरणाऱ्या नक्षत्रांची पोझिशन, ग्रहांची पोझिशन, त्यांचं गोचरीचं स्वरूप आणि त्यातलं फक्त तुम्हाला अशुभ ठरणाऱ्या गोष्टींना सहजतेतून सोप्या पद्धतीने शुद्ध आणि संतुलित राखण्याचा प्रयत्न हेच आहे ज्योतिषीय कुंडलीच्या माध्यमातील सहाय्य. आणि तेवढंच करायचं आहे आपल्याला, बाकी काही उपयोग नाही. त्या नैसर्गिक सत्याला आपण टाळू शकत नाही, नैसर्गिक सत्याला थोपवू शकत नाही, बदलू शकत नाही. याचाच सरळ अर्थ लागतो, जे कर्म भोगाला घेऊन आलोय, जे भोगामध्ये कर्म घेऊन आलोय, कर्माची भोग घेऊन आलोय, ते भोगायचेच आहेत, आहे तसे. म्हणजेच जसं शुभ भोगतो की नाही तसं अशुभ देखील भोगायचंच आहे. शुभतेमध्ये आपण डिस्टर्बन्स आणत नाही ना, पण अशुभतेमध्ये कसं आणू शकू? म्हणून अशुभतेला समजून घ्यायचंय आणि त्या त्या अशुभता कधीही कुठल्याही माध्यमातून येऊ दे, त्यांना सहजपणे सामोरे जाण्यासाठी स्वतःला प्रिपेअर करायचंय, स्वतःला सुदृढ राखायचंय, स्वतःला तयारीत ठेवायचंय. आणि ते तयारीत ठेवणं म्हणजेच जन्मनक्षत्र गोचरीची नक्षत्रग्रह ऊर्जा संस्काराची स्वीकृती.
याच मुद्द्यावरती आम्ही गेले 24 वर्षापासून संशोधन म्हणा तुम्ही त्याला, एक उत्सुकतेपोटी किंवा अगदी बोलतात ना, तोच आमचा उद्देश कसा पूर्ण होईल, लोकांना जाणवलेल्या त्रासाला ते कसेच व्यवस्थितपणे सामोरे जातील, यासाठीच आम्ही हा जो अथक प्रयत्न लावलेला आहे गेल्या 24 वर्षापासून, त्याच प्रयत्नातून, त्याच संशोधनातून, त्याच चिकित्सक कार्यातून जे दिव्य ऊर्जाचे जे जन्मनक्षत्र तेलार्क, बूस्टर तेलार्क आणि जी कुंडलीची प्रशासक ग्रहाची अंगठी तयार झाली आहे त्याची महती लक्षात घ्या. तुम्हाला मंडळी लक्षात घ्या, मंडळी तुम्हाला फक्त जन्मनक्षत्र गोचरीचं तेलार्क धारण करायचं आहे, बूस्टर तेलार्काचा सदुपयोग साधायचा आहे आणि हातामध्ये तुमच्या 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 कुंडलीच्या प्रशासक ग्रहाची म्हणजे मॅनेजरची रत्नांगठी धारण करायची आहे. या त्रिसूत्री कार्यक्रमात मी स्वतःभोवती राबवायला सुरुवात केली की तुम्हाला इतर कशाचीही भीती बाळगायची गरज नाही आणि दडपणही येणार नाही आणि आहे त्या वर्तमानाला तुम्ही सहज लीलया सामोरे जाल. तुमची मानसिकता, तुमचा दृष्टिकोन हा सकारात्मक कार्य करायला लागेल आणि ह्या सगळ्यामध्ये महत्त्वाचं काय तर तुमची निर्णय क्षमता ही सुदृढ होईल, सॉलिड होईल मस्तपैकी. कारण आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक छोट्या मोठ्या घटनांच्या संदर्भातून आपल्याला निर्णयच घ्यावे लागतात आणि तीच निर्णयाची क्षमता सहज सोप्या पद्धतीने सकारात्मक आणि सुदृढ करायची असेल तर दिव्य ऊर्जाची जन्मनक्षत्र तेलार्क, दिव्य ऊर्जाचं बूस्टर तेलार्क आणि दिव्य ऊर्जाची तुमच्या कुंडलीच्या प्रशासक ग्रहाची रत्नाची अंगठी ही विशेष अंगठी आहे जी तुमच्या संपूर्ण शरीराभोवतील्या ऑराला बॅलन्स फॉर्ममध्ये सकारात्मक भूमिकेतून मेंटेन ठेवते. येते लक्षात? आता ही माहिती, ही महत्त्वाची अगदी खोलातली माहिती सहजतेने म्हणजे सहज करून तुमच्यासमोर मांडायला ज्या दिवसापासून आपण सुरुवात केली आहे त्या दिवसापासून आत्ताचं जे ज्योतिष तुम्ही अनुभवताय वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती, तिथे तिथे अक्षरशः म्हणजे दडपण आले म्हणा त्यांना.
आत्तापर्यंत त्यांचा हाच प्रयत्न होता की ज्योतिषामधली ही महत्त्वाची आणि खरी वास्तवातील माहिती सामान्य लोकांपर्यंत पोचवू द्यायची नाही आहे आणि ती आमच्यासारख्या ध्येयवेड्या माणसाकडनं ती माहिती पोचवली जाते आहे. तर ह्या माहितीचा सदुपयोग साधून घ्या. एकदाच तुम्ही तुमची जन्मनक्षत्र गोचर समजावून घ्या आणि त्या दृष्टीने स्वतःचं दैनंदिन जीवन मार्ग म्हणजे एक अधोरेखित करून घ्या. रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये हे सहजतेने ही त्रिसूत्री तुम्ही स्वतःच्या रुटीनमध्ये मस्तपैकी सेट करू शकता. हे मला सांगा, तेलार्क लावण्यासाठी किती वेळ लागतोय, काय त्रास आहे? बूस्टर नुसतं लावण्यासाठी इथे काय त्रास आहे, किती वेळ लागतो? अंगठी धारण करायची म्हणजे एकदाच धारण करायची आहे ना कायमस्वरूपी, कारण तुमच्या कुंडलीचा जो मॅनेजर आहे तो एकच ग्रह कुठला तरी होतो आणि त्याचीच अंगठी कायमस्वरूपी धारण करायची. म्हणजे गुरुची महादशा आहे मग पुष्कराज वापरा, शनीची साडेसाती आहे म्हणजे नीलम वापरा, मग पितृदोष आहे म्हणून गोमेद वापरा. ह्या झंझटमधूनच बाहेर पडाल, कारण ती खरंच झंझट आहे. सत्य, प्रामाणिकता किंवा योग्य सटीकता त्याच्यामध्ये नाही आहे. मंडळी, ज्योतिषशास्त्रातील ग्रह नक्षत्रांची गोचर ही सतत बदलणारी आहे, परिवर्तनशील आहे. त्या परिवर्तनामध्ये घडणाऱ्या ज्या काही म्हणजे घडणारी जी काही परिवर्तनं आहेत त्या परिवर्तनामधली मला माझ्या जन्मनक्षत्रानुसार ठरणारे अशुभ मुद्दे आहेत त्यांनाच मला फक्त सहजतेतून शुद्ध आणि संतुलित राखायचा प्रयत्न करायचे की नाही ह्या पद्धतीतून. छोटंसं उदाहरण देतो. तुमच्या कुंडलीला जर शनीचे नक्षत्र अशुभ ठरत असेल तर तुम्ही काय रोज शनीचे 23,000 जप करणार आहात का? नाही ना. यासाठी तुम्हाला वर्तमान शनीची पोझिशन लक्षात घेऊन, वर्तमान शनीची पोझिशन म्हणजे काय, तर सध्याचा वर्तमान शनी कोणत्या नक्षत्रात आहे, त्या नक्षत्राच्या कोणत्या चरणात आहे, कुठल्या राशीत आहे आणि ती राशी तुमच्या कुंडलीमध्ये कुठल्या स्थानामध्ये आहे, मग तो शनी नवमांशामध्ये कुठल्या स्थानातून ऑपरेट होतोय, हे सगळं जरी पाहिलं आपण, मग आता अंशात्मकची मोठं फॅड आहे. अंशात्मक कुंडली बघा म्हणजे असं होईल. अरे काय ते अंश बदलणारे आहेत आणि तुम्ही कुठल्या अंशाची काळजी करताय? जन्माच्या वेळेस ज्या अंशावर होते ते ग्रह गोचरीचे, त्याची काळजी तुम्ही आत्ता करताय? सर्वथा चुकीचं ठरतं ना हे. थोडक्यात भ्रमित करणारं आहे, दिशाहीन करणारं आहे. तुम्ही तरी ह्या गोष्टींचा विचार करा आणि आपलं स्वतःचं जीवन, स्वतःचं कुटुंब हे छानपैकी अगदी सहज सोप्या पद्धतीने आनंदाने, समाधानाने आणि सकारात्मक दृष्टीने जगायला शिकण्यासाठी जी सकारात्मक ऊर्जा तुम्हाला सतत तुमच्या भोवती राखायची असेल तर तुम्हाला ही दिव्य ऊर्जाची त्रिसूत्री आपलीशी करावी लागेल. आला मुद्दा लक्षात? काही करायचं नाही आहे दुनियादारी, फक्त जन्मनक्षत्र रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर दिव्य ऊर्जाचं जन्मनक्षत्र तेलारख्याचे 7-8 थेंब डोक्यावर, 3-4 थेंब बेंबीला लावायचे. जर बूस्टर असेल त्या कुंडलीला तर ते बूस्टर 2 थेंब मनगटावर, 2 थेंब ह्या मनगटावर, 2 थेंब इथे. अंगठी तर एकदाच धारण केली म्हणजे प्रश्न मिटला. काय करायचं तुम्हाला अजून मग? एवढ्याशाच कष्टाने तुम्हाला तुमचं दैनंदिन जीवन सुखासमाधानाने आणि अगदी उत्साहाने निर्णयात्मक दृष्टीने तुम्हाला पुढे घेऊन जाता येईल. जीवनामध्ये चढ उतार येतात, पण त्या प्रत्येक चढ उताराला तुम्हाला घाबरायची गरज नाही आहे. तर त्या चढ उताराला सामोरे जाऊन तुम्हाला पुढचं मार्गक्रमण करावं लागतं की नाही. स्वतःला एवढं कमकुवत करून घेऊ नका, स्वतःला स्वतः तयार करा. येतं लक्षात? शुभम भवतु. विषय आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, इंस्टाग्रामवरती, तुमच्या फेसबुक पेजला आणि वैयक्तिक संबंधांमधून, संपर्कातून. येतं लक्षात? महत्त्वाचं मूळ आहे, जे उपयोगाचं आहे, हीच आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे ना. आलं लक्षात? नमो आदेश. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये असाच पद्धतीने. तोपर्यंत शुभम भवतु.